तर मित्रांनो, आपण आता आलो आहे कन्हेरीमध्ये. कन्हेरी म्हणजे बारामतीच्या आसपास आहे आणि मस्त ठिकाण आहे. कन्हेरीचा पूल आहे हा. असे दोन तीन पूल आहेत सावळमध्ये, कन्हेरीमध्ये.
तर नमस्कार मंडळी, मी तुमचा मराठी व्लॉगर ओमी आजच्या या मराठमोळ्या व्लॉगमध्ये स्वागत करतो. तर मंडळी, आज आपण बारामतीच्याच आसपास आहे आणि इथून पुढे जाणार आहे फलटणला. आता फलटण इथनं म्हणायला गेलं तर जवळपास अठरा ते वीस किलोमीटर आणि गुगल मॅपनं पण असा घोळ घातला की बारा एक किलोमीटरचा रस्ता जो आहे तो चुकीचा दाखवला, म्हणजे आपण चुकीचा रस्ता पकडला होता. पण चुकीच्या रस्त्यात पण आपल्याला योग्य अनुभव मिळतात ते हेच. तर आपल्याला इथं झालं नीरा नदीचं दर्शन. तर मित्रांनो, ही आहे नीरा नदी. हिचं नाव तुम्ही कधी ना कधीतरी ऐकलं असेल, हीच ती. चुकलेल्या रस्त्यात पण आपल्याला आज नीरा नदी बघायला मिळाली. बघा, नीरा नदी एकदमच स्वच्छ आणि निर्मळ होती आणि तिचं दर्शन करून पुढे निघालो. तर मंडळी, कधी कधी असं पण होतं आहे बघा की चुकीच्या रस्त्यावर पण आपल्याला योग्य अनुभव भेटतात ते हेच. आता प्रश्न होता पोटा पाण्याचा, म्हणजे भूक पण लागली होती. बारा साडेबारा वाजले आणि बघा फलटणच्या पुढे गेलो. फलटणच्या पुढे खाण्यापिण्याची व्यवस्था केली, इथे पोटभर खाल्लं आणि पुढे जायचा प्रयत्न केला, पुढे निघण्याचा विचार केला. आता पुढचा रस्ता म्हणजे आपला तोच मोगराळे घाट आणि दहिवडी वडूज असा रस्ता होता. तर इकडे आपले पोटभर जेवलो आणि पुढे निघालो.